तर हाय अँड हॅलो फ्रेंड, तर तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी रात्री आलो आहे फिरायला. तर बघा, रात्रीचा हा रोड किती छान वाटतो. तर आधी मी या रोडचा दिवसाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यापेक्षा आता रात्री बघा किती छान वाटतो हा रोड. तर एकदम छान आणि लाईटिंग वगैरे लागलेले आहेत. तर रात्री प्रवास करताना खूप छान वाटते आणि विशेष म्हणजे ट्रॅफिकही कमी असते, कारण दिवसा या रोडवर भरपूर ट्रॅफिक राहते, कारण हा हायवेचा रस्ता असल्यामुळे भरपूर अशी ट्रॅफिक राहते या रोडवर. आणि हा दोन बाजूचा रोड आहे. आम्ही जात आहे त्या बाजूचा रोड जाण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूचा रोड येण्यासाठी आहे. तर असा हा चौपदरी रोड आहे. तर आणि रोडही खूप छान आणि स्मूथ आहे, प्लेन रोड आहे एकदम छान. तर असा हा आमचा जामनेरचा रोड आहे आणि दोन दोन फुटाच्या अंतराने असे लाईटिंग वगैरे लावलेले आहे. आणि पूर्ण रोड हा भरपूर लांब असल्यामुळे पूर्ण रोडवर मधोमध झाडाची लाईन लागलेली आहेत, जेणेकरून अधिक हा रोड सुंदर दिसेल. तर बघा, प्रवास करतानाही खूप छान वाटते. असं वाटते रात्रभर असाच प्रवास करत राहावा. आणि लाईटिंगही छान वेगवेगळ्या रंगाची लावलेली आहेत. तर तुम्ही रात्री फिरायला जाता का? जात असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला सर्वात जास्त रात्री फिरायला आवडते का दिवसा फिरायला आवडते ते पण सांगा. तर मला तर रात्रीच फिरायला मजा वाटते, कारण ट्रॅफिक कमी असते, सर्व वातावरण छान आणि शांत असते. त्याच्यामुळे प्रवास करायलाही खूप छान वाटते आणि वातावरण थंड पण राहते, कारण दिवसा थोडं वातावरण पण पाणी पावसाचं असल्यामुळे खूप हेवी वाटते, कारण आणि ट्रॅफिकही भरपूर राहते. तर आजचं वातावरण एकदम छान आहे आणि पाऊसही नाही आहे आजच्या वातावरणात. तर हा रोड खूप छान वाटत आहे, त्यामुळे पावसाळ्यातही फिरण्याची मजा खूप काही अनोखीच असते. तर हे बघा, आम्ही किती लांबपर्यंत आलेलो आहेत. तर आता आम्ही यू टर्न घेऊन परत आता दुसऱ्या रस्त्याने जात आहोत. तर तुम्हाला हा रोडचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.